रामकृष्ण हरी, स्वागत आहे Pratiksha's Recipeमध्ये. आज बघा मी करणार आहे ओल्या हळदीचं औषधी आणि टेस्टी असं लोणचं. इथे ओली हळद घेतलेली आहे, इथे दिसत आहे तुम्हाला बघा. अगदी ओली हळद आणून ती दोन दिवस मी सुकवलेली आहे. वरून त्याची साल काढून घ्यायची व्यवस्थित अशी बघा. व्यवस्थित अशी साल काढून घेतल्यानंतर त्याचे अगदी छोटे छोटे पीस करायचे, कारण हळदीमध्ये खूप प्रमाणात हीट असते, त्यामुळे ते काही जास्त असं खाल्लं जात नाही. परंतु डेली ते बघा एक एक जरी त्याच्यातला कट केलेला पीस खाल्ला तर ते अगदी गुणकारी आणि औषधी अशी हे हळदीचं लोणचं आहे, ओल्या हळदीचं लोणचं आहे. तुम्हाला जर ही रेसिपी पाहायची असेल तर मला नक्की कमेंटमध्ये सांगा की हळद ओल्या हळदीचं लोणचं कसं घालायचं, त्यामध्ये काय काय साहित्य टाकायचं, याची सर्व मी माहिती तुम्हाला दुसऱ्या व्हिडिओमध्ये नक्की देईल. हे आहे आपलं ओल्या हळदीचं औषधी आणि गुणकारी असं टेस्टी टेस्टी लोणचं. धन्यवाद.